अरे देवा, हाय का आता पोचला होय तुमच्यापर्यंत व्हिडिओ? बरं, आता पोचला आहे, वाट काढत तुमच्यापर्यंत येऊ व्हिडिओ. तर म्हणतो थांबा जरा, 5-10 मिनटं दिली सा या एका मराठी घाटी मुलाला, तर काय तसं बिघडायचं नाही म्हणा. आता ह्यो मराठी घाटी मध्यमवर्गीय मुलगा, स्वप्न मध्यमवर्गीय नाही बरं का, मला व्हायचं आहे ॲक्टर आणि मॉडेल. आता म्हणशील ते काही सोपं आहे का? सोपं तर नाही, पण नामुमकिन वाटना झालंय. करू शकतो की, काय होतंय, मी आहे की जीवतोड मेहनत करायला. आत्ता पण करतोय, पण थोडं अजून अजून घाम गाळू, गरज पडली तर जरा रक्त गाळू घामाभर. आणि जर तुमची थोडीशी साथ भेटली बरं का, इतकीशी जरी तुमची साथ भेटली तर बघा मग यो मराठी घाटी मध्यमवर्गीय मुलगा ज्याने इतकी मोठी मोठी स्वप्न रंगवले त्या, तो कुठपर्यंत पोचतोय. आज इथं बसून तुमच्यावर बोलतोय आणि इथपर्यंत तुम्ही ऐकतायसा म्हणल्यावरती कुठं ना कुठं तुमचं पण तेच स्वप्न असेल किंवा तुम्ही माझ्यात तुम्हाला बघत असाल. एक दिवस अशी टिपटाप एंट्री घ्यायची आणि एक इंटरव्ह्यू द्यायची. इंटरव्ह्यूमध्ये सांगायचं, इंटरव्ह्यूवर विचारणार की Harsh, how did you get here, what was your motivation, what did you do? आणि हे आपण बरं मोठं मराठीमध्ये उत्तर द्यायचं, कसं केलं, काय केलं, कसं पोचलो, किती अवघड होतं, पण कशी जिद्द ठेवली. आहा, लय भारी. त्या दिवशी परत व्हिडिओ बनवायचा. आता स्वप्नाची सुरुवात सांगतोय, या वाटचालाची सुरुवात सांगतोय. हा न सुरू झालेला सफर सुरू करायचं म्हणतोय, पण तेव्हा तेव्हा कुठं तरी पोचलेलो असो. माझ्याबरोबर तुम्ही स्वतःचं पण स्वप्न जगत असाल. कारण बघा, माझं म्हणणं काय की स्वप्न जरी माझं असलं आहे का नाही, तरी त्या स्वप्नाला बघणारी नजरा लय येतात. असे किती Harsh पडले असतील जगभरात, भारतात, महाराष्ट्रात, खेडेगावातनी ज्यांची स्वप्न असतील, काय ना काय कारणानं ते होईना ते पुरी.
लाख Harsh नको, एक हर्षनं पूर्ण केलं तरी लाखांचं स्वप्न पूर्ण होतंय की. मी तयार आहे बघा, मी तयार आहे ती जिम्मेदारी माझ्या खांद्यावर घ्यायला. तुम्ही आहेसा का? आणि जर असाल तर चला मग, थोडासा हातभार घ्या, थोडंसं ओझं वागवा. मी पूर्ण अख्खा गाडा ढकलतो बघा, तुम्ही फक्त मागणं हात लावा की हो, होतंय. पोचू आपण पण त्या शिखरावर आणि मग बघू तिथली थंडगार हवा कशी लागत्या. बस, जास्त बोलायचं नाही, नाहीतर तुम्हाला पण बोर होतंय. आणि या कॉन्टेंट क्रिएशनच्या जगामध्ये बघू कुठपर्यंत पोचतोय. जबाबदाऱ्यांनी आणि कामाने अडकलोय, त्यामुळे ऑडिशन नावाची गोष्ट तर म्हणजे डायरीतून काढूनच टाकायला लागल्या. म्हणून आता यो अट्टहास की कॉन्टेंट क्रिएशन करायचं, मोबाईलवरनं व्हिडिओ टाकायची, सोशल मीडियावरती फेमस व्हायचं, म्हणजे ॲक्टिंगचा नाही तर मॉडेलिंगचा कॉल येते त्या. आता तसं म्हणाय गेलं तर नशीब माझं तेवढं काही चांगलं नाही म्हणा, लकी एलिमेंट नाही माझ्या आयुष्यात, पण काय जातंय हातपाय मारायला. एक दिवसात नाही तर एक महिन्यात, एक महिन्यात नाही तर एक वर्षात, एक वर्षात नाही तर एका जन्मात तरी होतंय की काहीतरी. आणि एका जन्मात नाही तर पुढचा जन्म बघू कोणता भेटतोय, त्यात ट्राय मारू. फक्त हार नाही मानायची, मजा नाही. बर, इतकं बोललो आणि नावच नाही सांगितलेलं आहे का नाही. माझं नाव Harsh कल्पना. कल्पना माझं तसं आडनाव नव्हं, पण माझी ओळख समजा. Harsh कल्पना हेच माझी ओळख बनवायची आहे मला जगामध्ये. अख्ख्या जगाला दाखवून द्यायचं आहे की Harsh कल्पना कोण. तुमच्या माहितीसाठी सांगतो, कल्पना म्हणजे माझी आई. आत्ता तुम्ही म्हणाल की माझं आडनाव का नाही लावत, बापाचं नाव का नाही लावत, ते कधी दुसऱ्या व्हिडिओसाठी. <laughs> आणि जाणून घ्यायचंच असेल तर घ्या विचारून कमेंट सेक्शनमध्ये, बनवतो अजून एक व्हिडिओ. तुम्हाला नाही सांगणार तर कुणाला सांगणार. तोपर्यंत तेच सिंपल आणि सोबर रडगाणं. सबस्क्राईब करा की, लाईक पण मारा, आणि कोणाचं जर सारखंच स्वप्न असलं तर द्या पाठवून यो व्हिडिओ, बघू आमच्या दोघांचं स्वप्न मॅच होतंय का. तोपर्यंत राम राम, या कढी खाऊ.